हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचं खरंच अपहरण झालं होतं का? अजूनपर्यंत पोलिसांनी कंप्लेंट का घेतली नाही? याच्या मागे नेमकं सत्य काय, हा जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. रात्र होती 23 तारखेच्या रात्री हॉटेल भाग्यश्रीवाल्याचं अपहरण झालं. मारहाण करून रस्त्यावर टाकून देण्यात आला. हा व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्या हॉटेल भाग्यश्रीचे मालक दंड धरून रडत असल्याचा एक व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल झाला. आता हॉटेल भाग्यश्रीवालीचे मालक चांगलेच प्रसिद्ध झालेत. आता मटण थाळ्या विकून माणसाने फॉर्च्युनर घेतली म्हणून चांगल्या माध्यमाने देखील त्यांना चांगल्या चांगल्या माध्यमांनी, चांगल्या चांगल्या यूट्यूब चॅनलने त्यांच्या बातम्या देखील दाखवल्या. पण असं असताना देखील 3 दिवस उलटून गेलं तरी हॉटेल भाग्यश्रीवाल्याच्या मालकाची साधी तक्रार देखील पोलिसांनी घेतलेली नाही. भाग्यश्रीवाल्याचा महाराष्ट्रात फेमस आहे, राज्यभर त्यांच्या अपहरणाची बातमी पोचलेलीच आहे. दुसरीकडे पोलीस मीडिया जरा सांभाळूनच वागत आहे. अशावेळी पोलिसांच्या हलगर्जीपणाच्या बातम्या देखील होऊ नयेत म्हणून पोलिसांकडून देखील गांभीर्यपूर्वक दखल घेतली जाते. तरीही अजूनपर्यंत FIR का नाही हाच प्रश्न संशय निर्माण करणारा ठरतोय. आणि या प्रश्नाचे उत्तर शोधताना हॉटेल भाग्यश्रीवाल्याने हा पब्लिसिटी स्टंट असल्याचं बोललं जाते. पोलीसमधली सूत्रांनी नाव न सांगण्याच्या अटीवर भाग्यश्रीवाल्याचे दावे संशयास्पद असल्याचं सांगितलं जाते. आता पण खरंच असं आहे का? मुळात भाग्यश्रीवाल्यांनी स्टंटबाजी केली आहे का? आणि खरंच हा विषय एवढा गंभीर आहे का? पाहूया या व्हिडिओमातून. नमस्कार, मी संभाजी आणि तुम्ही पाहताय संभाजी अर्जुन तुराय यूट्यूब चॅनल. आता सुरुवातीला पाहायला गेलं तर हे हॉटेल भाग्यश्रीचं नेमकं प्रकरण काय, कारण आपल्याकडे अजूनही प्रकार माहीत नसलेले पब्लिक खूप आहेत. तर ढवारा थाळीमुळे भाग्यश्रीवाले फेमस झाले आणि हॉटेल भाग्यश्रीवालेचे नाव आहे, मालकाचे नाव आहे नागेश मडके. तर यांनी आपल्या हॉटेलवर ढवारा थाळी सुरू केली. आता ढवारा म्हणजे वेगळा काय, तर ढवारा प्रकारानं संपूर्ण एक बोकड कापून शिजवलं जातं. त्यामुळे ढवारा मराठवाड्यामध्ये फेमस, गावच्या जत्रेमध्ये फेमस असतं, जिथे जेवणाऱ्याची संख्या भरपूर असते. अशा वेळी ढवारी थाळीचा बेत केला जातो. आता ही ढवारा फेमस काय, तर आपण मटण आणायला जातो दुकानामध्ये तेव्हा किलोभर मटण घेतो. सिलेक्टिव्ह म्हणजेच तेच आणतो, म्हणजे कलेजी, वजडी, चाप, नळी, सिन्ना वगैरे, म्हणजे आपल्याला जेवढं जे वस्तू पाहिजेत तेवढंच आणतो आणि तेच शिजवतो. ते ढवारा प्रकरणात थोडंसं वेगळं आहे. तिथं काय होतं, संपूर्ण बोकडाचे मटण आहे, संपूर्ण अवयव आहेत, ते त्या शिजवले जातात आणि त्या रस्स्याला एक वेगळी चव येत असते आणि जेवण चांगलं होत असतं. तर या हॉटेलमध्ये पण कसं जे खपतं तेच आणलं आणि ढवारा थाळीमध्ये तसा प्रकार नाही. आता ढवारा थाळीसाठी बोकड दाखवायला पाहिजे म्हणून दहापूर या पट्ट्यातल्या काही हॉटेलवाल्याने हॉटेलसमोरच बोकड कापायला सुरुवात केली. त्यानंतर एक दोन करत 4-5 जण समोरच बोकड कापणारे झाले. त्याचे रील्स देखील व्हायरल झाले, गर्दी वाढू लागली. हॉटेल तिरंगा असेल, हॉटेल अंबादास असेल, हॉटेल 7770 असेल, अशी मंडळी एकाच काळात व्हायरल झाली. आता यातला पहिला कोण हे आम्ही काही पण सांगू शकत नाही.
पण सगळे ट्रेंडला आले एवढंच मात्र नक्की आहे. आता या ट्रेंडमुळे हॉटेलवाल्याचं एक सुप्त स्पर्धा सुरू झाली. एकाने 4 बोकड कापल्याचा व्हिडिओ टाकला की दुसरा 5 कापू लागला, मग तिसरा 8 कापू लागला की चौथा 14 15 कापू लागला. असं नेमकं सांगता येणार नाही, पण याच्यामधल्या एकाने तर दिवसात एका पट्ट्याने 22 बोकड कापली आणि सर्वसाधारणपणे कमीत कमी 20 किलो मटण एका बोकडाचं पकडलं तर एका <clears throat> बोकडापासून 1 किलो ढवारा मटणाच्या 6 ते 7 थाळ्या झाल्या म्हणायचं. तरी 22 गुणिले 20 म्हणजे 400 ते 450 किलो मटण आणि यामध्ये साधारण 2800 ते 3000 थाळ्या झाल्या. म्हणजेच एका दिवसात हायवेकडच्या या हॉटेलमध्ये 3000 थाळ्या होणं म्हणजे एक माणसाचा जोक नाही. तर एवढी माणसं जेवली पाहिजेत. अर्थात हॉटेलची साईज आणि गर्दी पाहता हे जरा पाहणं अवघड जातं. आता नाही म्हणाल तर नगरचं संदीप हॉटेल आणि पुण्याजवळचं जगदंब हॉटेल 2000 ते 3000च्या माणसाच्या वरती गिराईक करतात आणि तिथं गेलं की गर्दी पाहून हे सहज लक्षात येतं. जिल्ह्याच्या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी वर्षानुवर्ष चांगलं जेवण दिल्याने अशा प्रकारे गिराईक घेणं मान्य असतं. पण आपला विषय भाग्यश्रीवाल्याचा बिझनेस डोक्याच्या पलीकडचा आहे, होय ना? हा मूळ मुद्दा मारहाणीचा आहे. तर चला तर रस्त्यावर बोकड कापणं, रील्स करणं आणि रील्स व्हायरल होणं यामुळे कमीत जास्त प्रमाणे सगळ्यात हॉटेल फेमस होते ते फक्त भाग्यश्रीवाल्याने इथे मैदान मारलं होतं. कारण की त्यांनी थेट फॉर्च्युनर घेतली. ढवरा थाळी विकणाऱ्या साध्या माणसाने फॉर्च्युनर घेतलीची बातमी master of journalism and mass communication या ह्याच्यासाठी जवळजवळ 25-30 हजारची जुळणी करणाऱ्या पत्रकारासाठी ही सगळ्यात मोठी बातमी होती. साहजिकच मेनस्ट्रीम पत्रकारांनी लगेच धूम घेऊन हॉटेलवर रांगा लावल्या आणि ज्यांना भाग्यश्रीवाला हा सगळा प्रकार माहीत आहे त्यांना आत्तापर्यंत बोर झालेला असणार, कारण उगीच त्या चरित्र सांगायला लागलो असं तुम्हाला विचारणार. म्हणून आपण मूळ मुद्द्यावर येऊ. फॉर्च्युनर नंतर प्रसिद्धीच्या शिखरावर असलेल्या या हॉटेल काही ना काही घेऊन कायम ट्रेंडमध्ये राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला. 2-4 दिवसावर हॉटेलवर भांडणं, हॉटेलची पोस्टर फाडणं असे प्रकार घडू लागले. मग नागेश साहेबांनी थेट पुण्यावरून 3-4 बॉडीगार्ड मागवले आणि मग काय झालं, बॉडीगार्ड घेऊन बोकड कापल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला. माणूस पुढे चाललाय तर लोकांना बघवत नाही. हॉटेलवर भांडण काढणाऱ्या, पोस्टर फाडणाऱ्या लोकांना पब्लिक कंटेंटमध्ये शिव्या देऊ लागले. आता आपला तो नवीन व्हिडिओ हात पकडून हॉस्पिटलच्या बेडवर भाग्यश्रीचे मालक बसल्याचे दिसण्यात आलं. आता अपहरण झालं त्या दिवशी नेमकं काय घडलं हे नागेश साहेबांनी सांगितलं. त्यांनी माध्यमासोबत बोलताना सांगितले की 24 जुलैच्या संध्याकाळी 7:30च्या सुमारास हॉटेलच्याच बाहेर कोपऱ्यावर मी उभा होतो आणि एका गाडीतून 5 जण आले, सोबत सेल्फी काढण्याची इच्छा व्यक्त केली. मी मग फोटो काढण्यासाठी पुढे आलो. त्यांनी माझे हात धरले आणि तसेच गाडी पळवायला सुरुवात केली. 5 किलोमीटर मला फरफटत नेलं आणि याला असंच घेऊन जाऊ असं म्हणू लागले. याला मारून टाकू असे एक जण म्हणाला, दुसरं उगीच लय मोठा कुटाणा होईल, सोडून देऊ असं म्हणाला. मग मारहाण करून हॉटेलपासून 5 किलोमीटरवर फेकून देण्यात आलं. हा घटनाक्रम पहिल्या टप्प्यात नागेश साहेबांनी सांगितला. आता ही बातमी नागेश साहेबांचा व्हिडिओ नेहमीप्रमाणे व्हायरल झाला, पण त्यानंतर नागेश साहेब यांचा पोलीस स्टेशनच्या चकरा मारताना एक दिसू लागला ना.
ना FIR झाली ना कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिली. मग आता नागेश भाऊवरचा संशय घेण्यास सुरुवात झाली. त्याचं मेन कारण म्हणजे नागेश भाऊचं स्टेटमेंट. पहिल्या दिवशी मारहाण करण्याकडे बंदूक होती असं कुठेच नागेश भाऊ म्हणाले नाहीत. नंतर मात्र त्यांनी न्यूज चॅनेलला माझ्या डोक्यावर बंदूक ठेवली होती असं सांगायला सुरुवात देखील केली. अर्थात त्यांनी काय फरक पडतो? तुम्हाला वाटतं असेल की बराच फरक पडतो. दोघांनी मारलं तर भांडण 4-5 जणांहून अधिक असतील तर संघटितपणे मारहाण केली तर ती वेगळी कलम, सशस्त्र कलम असेल तर वेगळी कलमं लागतात. त्यामुळं गुन्ह्याचं स्वरूप गंभीर होत जातं, केस मोठी होत जाते आणि साहजिकच बऱ्याच पोलिसांना पण अशा वेळी गुन्ह्याचं स्वरूप कमीत कमी गंभीर ठेवण्यावर भर असतो. पण पहिल्या दिवशी नसणारी बंदूक दुसऱ्या दिवशी प्रकट झाल्याने संशय मालकाकडे जाऊ लागला. त्यानंतर नागेश साहेब वेगवेगळ्या चॅनलला मुलाखती देऊ लागले. कधी सांगू लागले गाडी तोडून मला फरफडत नेलं, कधी सांगायला लागले मारहाण केली आणि कधी म्हणाले मला ओढत नेलं, लटकवत नेलं. तसं पाहायला गेलं तर 140च्या स्पीडने गाडीने फरफडत नेतो तेव्हा माणूस रस्त्यावर त्याला फेकून दिलं. आता 140च्या रस्त्यावर फेकलं तर शरीराला किती लागलं पाहिजे याचा अंदाज पोलिसांना पण असतो. आणि मराठी माणूस म्हणून स्पीडमध्ये कमीत कमी जास्तमध्ये चालायचं असंच कमेंटमध्ये काही पब्लिक म्हणू लागले. त्यानंतर मुद्दा आला तो म्हणजे बॉडीगार्डचा. आता बॉडीगार्डचा मराठी माणूस पुढे जात असल्याचं बघत नसल्याने हॉटेलवर मारहाण होऊ लागल्याचे व्हिडिओ देखील आले. नागेश साहेबांनी बॉडीगार्ड ठेवले आणि बॉडीगार्ड तेव्हा काय करत होते असा प्रश्न देखील सोशल मीडियावरती विचार जाऊ लागला. त्यानंतर त्यावर नागेश भाऊंनी मी बाजूला थांबलो होतो, तिथे लाईट नव्हती अशा प्रकारची उत्तर दिली. आम्ही पोलिसांना विचारलं तर पोलिसांच्या सूत्राकडून सांगण्यात आले की नागेश भाऊच्या स्टेटमेंटमध्येच गोंधळ आहे. आमचं म्हणणं आहे की आधी चौकशी करू मग FIR करू, अडचण नाही, पण साहेबांचा हट्ट आहे की बंदूक दाखवून मारहाण झाली अशी केस घ्या. आणि थोडक्यात स्टेटमेंटमधल्या गोंधळामुळे हॉटेल भाग्यश्रीच्या मालकावरच उलटा संशय घेतला जातोय. याचे एक कारण सांगितलं जाते ते म्हणजे बंदुकीचं लायसन्स. नागेशसाहेब यांना पोलीस संरक्षणाची मागणी देखील केली आणि बंदुकीचं लायसन्स आणि पोलीस संरक्षणात पुढचा माणूस बोकड कापतोय आणि ढवारा देतोय आणि ही देखील पुढील ह्याच्यामध्ये महिन्यामध्ये दिसेल ना हे देखील आपल्याला पाहावं लागेल. पण संरक्षणासाठी तयार होईनात, अगोदर चौकशी करू मगच FIR करू, बाकीची प्रोसेस पोलिसांचा आग्रह असं देखील बोललं जाते की FIR झालीच पाहिजे असं नागेशसाहेबांचं म्हणणं आहे. आणि दुसरीकडे नागेशसाहेब स्वतःला अडाणी म्हणून घेत असले तरी सोशल मीडियावरती आणि प्रमोशनच्या प्रकारात बरेच पोचलेले आहेत. योग्य टायमिंगला फॉर्च्युनर घेणं, सर्वाधिक बोकड कापणं असे कार्यक्रम रीतसर करून तेच चर्चेत आलेत. म्हणून सोशल मीडियावरचं मानसशास्त्र करणारे अभ्यासक हा स्टंटच आहे या मुद्द्यावर ठाम आहेत. तर दुसरीकडे स्टंट असतं तर नागेशसाहेबांनी एवढं मोठं प्रकरण वाढवलं नसतं. पोलीस म्हणजे साधी गोष्ट नाही आणि त्यांची चौकशी म्हणजे साहेबांनी केलेला स्टंट समजला तर उलटी केस साहेबावरच पडेल. आणि पुण्यात डिलिव्हरी बॉय आला आणि अत्याचार करून गेला म्हणजे फेक स्टोरी करणाऱ्या पोरीवर देखील पोलिसांनी उलटी केस केली आणि प्रोसेस केल्याची बातमी होती. आता पर्यायाने स्टंट असेल तर प्रकरण वाढवून चालणार आहेत, तरीही नागेशसाहेबांनी प्रकरण लावून धरल्याचं खरंच असेल तर असं म्हणणाऱ्याचा देखील एक गट आहे. आणि हे प्रकरण लवकरच मिटलं नाही तर तुळजापूर धाराशिव रस्त्यावर स्टंट आहे म्हणणाऱ्याचा आणि स्टंट नाही म्हणणाऱ्याचा मोर्चा निघाल्याशिवाय राहणार नाही, अशी शंका आम्हाला वाटते. बाकी तुमच्याकडे काय काम नसेल आणि संपूर्ण स्टोरी ऐकण्यासाठी तुमचा इतका वेळ घालवलाच असेल तर कमेंट करून नक्की सांगा काय वाटते तुमची वाटते आणि तेवढीच पोलिसांना देखील मदत होईल. धन्यवाद मित्रांनो.